jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. बंदी असतानाही गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस वाहतूक करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेऊर शिवारात सापळा रचत जेरबंद केला आहे. त्यांच्याकडून सहाशे किलो वजनाचे गोमांस तसेच बारा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून सहा गोवंशीय जातीच्या जनावरांची सुटका करण्यात आली आहे. सलमान अजीज शेख, अवाईज सलमान कुरेशी असं त्यांची नावे आहेत. उद्योजक नीता अंबानी यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षक गाडीलकर, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. नीता अंबानी यांनी साई समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. आज हनुमान जयंतीनिमित्त शिर्डी येथे आगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. साई मंदिराच्या लगत असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोरील एकशे पंचवीस किलो वजनाचा बजरंग गोटा उचलण्याची ही स्पर्धा असते. शक्तीबरोबर युक्तीचा मेळ घालून हा भरीव वजनदार दगड उचलला जातो. आज हनुमान जयंतीनिमित्त पन्नासहून अधिक युवकांनी हा बजरंग गोटा उचलण्याचा प्रयत्न केला होता. यातील वीस युवकांना यशस्वीपणे हा बजरंग गोटा उचलता आलाय. संगमनेरमध्ये गेल्या सात दिवसात संगमनेर तालुक्यात तीन मृतदेह आढळले आहेत. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. नुकताच रायत गावातील चौफुलीजवळ एका विहिरीत अनोळखी इसमाचा मृतदेह आढळलाय. रायत गावातील एका विहिरीत अंदाजे पस्तीस ते चाळीस वयाच्या इसमाचा मृतदेह आढळला असून या घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. चाळीस आमदार आतापर्यंत आचारसंहितेपर्यंत सेक्युरिटी घेऊन फिरत आहेत. मी मंत्री असताना मला मुंबईत पुढे गाडी नव्हती, परंतु आता यांना मुंबईत देखील पुढे सिक्युरिटी गार्ड असते. हे राज्य सरकारच्या तिजोरीचे मोठे नुकसान असून लोकांच्या पैशाची उधळपट्टी सुरू आहे. त्यामुळे संविधान राहील की नाही याची शंका उपस्थित होते. आज त्यांच्याकडे मनुष्यबळ कमी असताना देखील नको त्या लोकांना सुरक्षा पोचवत आहे. हे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे, अशी टीका माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कर्जत शहरातील राजीव गांधी नगर परिसरामध्ये राहत असणाऱ्या महेश उर्फ दाहिशा नारगिशा काळे या तरुणाचा काठीने व विटाने मारहाण करून खून केला व पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जामखेड तालुक्यातील जवळा येथे दगडाखाली पुरून ठेवल्याची खळबळजनक घटना घडली. या प्रकरणी दोन आरोपींना कर्जत पोलिसांनी चोवीस तासाच्या आतच अटक केली, तर तिसरा आरोपी फरार आहे. नेवासा येथे गेल्या दोन वर्षांपासून पिण्याचे पाणी दहा ते पंधरा दिवसातून येत असल्याने अनेकदा निवेदन देऊनही कोणतीच ठोस उपाययोजना होत नसल्याने आता नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यास घेराव घालून तोंडाला काळे फासण्यात येईल व नगरपंचायतीस टाळे ठोकण्याचा इशारा तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात नागरिकांतर्फे करण्यात आला. पाथर्डी नगर परिषदेने शहरातील स्वच्छतेचा ठेका खाजगी कंपनीला दिला आहे. ठेकेदाराचा मनमानी कारभार सुरू आहे. गेले दहा वर्ष कंत्राटी कामगार करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्याला बाजूला करून नव्या कर्मचाऱ्यांना घेण्यात आले. जुन्या कर्मचाऱ्यांना कामावर घ्या, अन्यथा न्यायालयात दाद मागण्याचा इशारा कर्मचारी महासंघाने दिला आहे. दरम्यान आश्वासनानंतर सायंकाळी कामगारांनी उपोषण मागे घेतले. जुन्या सफाई कामगारांना कामावर घ्यावे या मागणीसाठी नगर परिषदेसमोर कामगार उपोषणाला बसले होते. संगमनेर शहरातील आदर्शनगर येथील एका व्यावसायिकाच्या इमारतीवरील छतावर तिघेजण चोरी करण्याच्या उद्देशाने सामानाची उचकापाचक करत असताना रंगेहात पकडण्यात आले. त्यातील एकाला पकडले, मात्र दोघेजण पळून जाण्यात यशस्वी झालेत. आदर्शनगर येथील व्यावसायिक तिलक कल्पेश गांधी यांच्या इमारतीच्या छतावर चोरी करण्याच्या उद्देशाने गणेश राजू जेडगुले, सिद्धार्थ दीपक मावस व प्रशांत दीपक मावस हे तिघे सामानाची उचकापाचक करत होते. त्यातील जेडगुले याला पकडले, मात्र त्यांचे दोघे साथीदार पळून गेलेत. या प्रकरणी तिलक गांधी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील येवती येथे शेतात कांदा झाकण्यासाठी गेलेल्या मायलेकाच्या अंगावर वीज पडून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मीना बाजीराव आढाव व नवनाथ बाजीराव आढाव अशी मृतांची नावे आहेत. या घटनेने येवती गावात शोककळा पसरली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.